श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे gudipadwa. गुढीपाडव्याच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून या चुका करत नाही, पण आपल्याकडून या चुका झाल्यामुळे आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या पूजेचे फळ आपल्याला मिळत नाही, उलट आपल्याला दुष्परिणाम हे भोगावे लागतात. मग आता या गुढीपाडव्याच्या दिवशी आपण घरामध्ये अशा काही चुका आहे की ज्या चुकूनही करायच्या नाही. आता गुढी उभारत असताना देखील आपण भरपूर प्रमाणामध्ये काही चुका करत असतो. तसेच या दिवशी आपण घरामध्ये अशा काही भाज्या आहे की ज्या आपण बनवायच्या नाही आणि आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. आपण जर त्या वस्तू कुणाला दिल्या तर आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होतो व आपल्या घरामधील लक्ष्मी माता निघून जाते. आपल्या घरामध्ये दुःख दारिद्र्य यायला सुरुवात होत असते. मग आता या गुढीपाडव्याच्या दिवशी काय करावे व काय करू नये याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. हिंदू संस्कृतीमधील gudipadwa हा सर्वात मोठा आणि 3.5 मुहूर्तांपैकी एक असा सण आहे. या दिवशी नवीन गोष्टी खरेदी करणे, मंगल कार्य करणे अतिशय शुभ मानले जाते. त्यामुळेच गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर अनेकजण नवीन गाडी खरेदी करतात, घर खरेदी करतात, सोने घेतात. या दिवशी नवीन घरात गृहप्रवेश देखील केला जातो. मोठी गुंतवणूक देखील पाडव्याच्या मुहूर्तावरती लोक करतात. कोणतेही शुभ कार्य या दिवशी या मुहूर्तावरती केले जाते. आता या दिवशी आपल्याला अगदी कोणतीही वस्तू खरेदी करायची असेल तर तुम्ही आवर्जून खरेदी करू शकता, कारण की आपण या दिवशी ज्या वस्तू खरेदी करत असतो तर त्यामध्ये वृद्धी होते असे म्हणतात. अगदी तुम्हाला सोने चांदी खरेदी करणे शक्य नसेल तर अशा वेळेस आपल्या घरामध्ये ज्या काही माता लक्ष्मी स्वरूप वस्तू आहे, मग धने असेल, मीठ असेल तर या वस्तू आवर्जून खरेदी कराव्या. यामुळे आपल्या धनामध्ये वृद्धी होत असते. तसेच माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर माता लक्ष्मीची मूर्ती देखील तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर स्वरूपामध्ये राहते व आपल्या ज्या काही पैशांच्या अडचणी, अडथळे, संकटे आहे तर ते देखील दूर होण्यास मदत होत असते. पौराणिक कथानुसार गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची रचना केली होती. तसेच या दिवशी वसंत ऋतूचाही शुभारंभ होतो. हा सण नवा उत्साह आणि नवीन जीवनाच्या सुरुवातीचेही प्रतीक मानले जाते. हा उत्सव हिंदू धर्माची परंपरा, संस्कृती आणि शेतीचेही महत्त्व सांगतो. आता आपण जी काही गुढी उभारत असतो तर त्या गुढी उभारण्याची शुभ दिशा असणे देखील खूप महत्त्वाचं आहे. गुढी पूर्व दिशेला उभारणे शुभ मानले जाते, कारण की या दिशेला सूर्योदय होतो. म्हणूनच पूर्व दिशेला शुभ ऊर्जा आणि नव्या गोष्टींच्या शुभारंभाचे प्रतीक मानले जाते. या व्यतिरिक्त तुम्ही उत्तर पूर्व दिशेमध्येही गुढी उभारू शकता, ज्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी देखील नांदेल. आपण या दिवशी प्रत्येकाने गुढी उभारायचीच आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आणि आपल्या घरामध्ये जर सकारात्मकता असेल तर आपल्या घरामधील सर्व समस्या या आपोआपच दूर होत असतात.
गुढी उभारत असताना आपण वेळूच्या काठीचा उपयोग करत असतो, तर ही वेळूची काठी जुनी नसावी याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच आपण जर एखाद्याकडून ही वेळूची काठी आणणार असाल तर ही वेळूची काठी आपण तशीच आणायची नाही, तर त्या व्यक्तीला तुम्ही अगदी 10 रुपये, 20 रुपये किंवा जी पण किंमत असेल तर ती देऊ शकता. फक्त आपण तशीच वेळूची काठी ही कुणाकडूनही आणू नये. तसेच वेळूची काठी आणल्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तसेच वेळूच्या काठीला आपण चंदन, अष्टगंध लावायचा आहे. आता जेव्हा आपण गुढी उभारत असतो तेव्हा आपण गुढी डायरेक्ट खाली उभारायची नाही, तर तुम्ही खाली एखादा चौरंग ठेवायचा आहे किंवा एखादा पाट ठेवला तरी पण चालेल. त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं आणि त्यावरती आपल्याला ही वेळूची काठी उभी करायची आहे आणि तिथे आपण गुढी उभारायची आहे. आता गुढी उभारत असताना आपण जी काही साडी वापरत असतो तर तिचे देखील खूप महत्त्व आहे. आपण जी काही साडी वापरणार असाल तर ती साडी आपण घरामध्ये वापरलेली नसावी याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. किंवा अगदी नवीनच साडी पाहिजे का तर असेही काही नाही, फक्त आपण एखादी साडी वापरलेली नसेल तर त्याच साडीचा आपण वापर करायचा आहे. तसेच साडीचा रंग देखील खूप महत्त्वाचा आहे. आपण चुकूनही काळ्या रंगाची साडी किंवा सफेद रंगाची साडी ही गुढीला आपण लावायची नाही. आपण अगदी भगव्या रंगाची, लाल रंगाची किंवा हिरव्या रंगाची साडी देखील गुढीला लावू शकतो. फक्त काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. अगदी आपण या दिवशी साज शृंगार देखील करत असतो तेव्हा देखील आपण काळ्या रंगाच्या बांगड्या असतील, काळ्या रंगाची टिकली असेल तर ती देखील आपण लावायची नाही. आपण अगदी भगव्या रंगाची किंवा इतर कोणत्याही रंगाची साडी परिधान करू शकता, फक्त काळा रंग आपण पूर्णपणे वर्ज्य करावा. भरपूर वेळा मॅचिंगच्या काळामध्ये आपण या गोष्टी विसरून जात असतो. आता गुढीपाडव्याच्या दिवशी आपण गुढीला नैवेद्य देखील अर्पण करत असतो. तर नैवेद्य अर्पण करत असताना पहिल्यांदा आपण शेवयाची खीर असेल किंवा शेवयाचा भात असेल तर तोच नैवेद्य पहिल्यांदा आपण गुढीला अर्पण करायचा आहे. त्यानंतर तुम्ही मग पुरणपोळी असेल किंवा इतर कोणताही नैवेद्य बनवणार असाल, श्रीखंडपुरी असेल तर ते देखील अर्पण करू शकता. पण जो काही पहिला नैवेद्य आहे तर तो पहिला नैवेद्य हा शेवयाची खीर किंवा शेवयाचा भात हाच नैवेद्य आपण गुढीला अर्पण करायचा आहे. आता आपल्या घरामध्ये जर काही आपल्याला स्वच्छता करायची आहे, घर झाडायचं आहे किंवा फरशी पुसायची आहे तर ही सर्व कामे आपण गुढी उभारायच्या अगोदरच घरामध्ये करून घ्यायची आहे. आता एकदा जर आपण गुढी उभारली तर त्यानंतर आपण तिथे झाडलोट करायची नाही, कारण की आपण जर असे केले तर आपल्याच घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. केर कचरा चुकूनही काढायचा नाही. अगदी फरशी पुसायची असेल किंवा तुम्हाला घर झाडायचे असेल तर ते अगोदरच स्वच्छता आपण करून घ्यायची आहे. गुढी उभारल्यानंतर आपण तिथे फरशी पुसू नये, तसेच तिथे आपण झाडलोट देखील करू नये. आता गुढीपाडव्याच्या दिवशी आपण काही ठिकाणी जेवणासाठी जात असतो तर असे आपण चुकूनही करू नये. आपण एखाद्याच्या इथे जाऊ शकता, पण आपल्याजवळ असे काही व्यक्ती असतात की ते नेहमी दुष्कृत्य करत असतात किंवा इतरांबद्दल वाईट बोलत असतात, तर अशा व्यक्तींच्या संगतीत आपण या दिवशी चुकूनही राहायचं नाही. तसेच त्यांच्या इथे जेवण देखील आपण करायचं नाही. आपण जर असे केले तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे या गोष्टीची आपण काळजी घ्यायची आहे. या दिवशी आपण घरामध्ये सात्विकच अन्न ग्रहण करायचं आहे.
आता आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या आपण चुकूनही कोणाला द्यायच्या नाही. तर सर्वात प्रथम म्हणजे झाडू. आता झाडू तर सहसा आपण कोणाला देत नाही, कारण की झाडू हा माता लक्ष्मी स्वरूप असतो. आपण झाडू या दिवशी कुणालाही देऊ नये. तसेच आपल्याला जुना झाडू असेल तर तो टाकून द्यायचा असेल तर तो देखील आपण या दिवशी घराबाहेर टाकायचा नाही. तसेच स्वयंपाकघरामध्ये अशा काही वस्तू असतात की त्या देखील माता लक्ष्मी स्वरूप आहे. मग तांदूळ असेल, मीठ असेल, साखर असेल तर या वस्तू माता लक्ष्मी स्वरूप समजल्या जातात. या वस्तू उलट संपण्याच्या अगोदर आपण घरामध्ये आणून ठेवल्या तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर राहते व आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ही भासत नाही. त्यामुळे या वस्तू आपण या दिवशी चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. तसेच दूध, दही देखील आपण या दिवशी कुणालाही देऊ नये. आपण जर दिले तर आपली धनहानी होण्याची दाट शक्यता असते. आपण तसे तर संध्याकाळच्या वेळी दही कुणाला देत नाही, पण या दिवशी अगदी सकाळी देखील आपण दही कुणालाही द्यायचं नाही. तसेच या दिवशी मग दाराजवळ कोणी काही मागण्यासाठी आले तर मग काय करावे? मग त्या व्यक्तीला आपण तसंच जाऊ द्यायचं नाही. तुम्ही त्या व्यक्तीला अन्नदान करू शकता किंवा एखादा ग्लास भरून पाणी दिलं तरी पण चालेल. एखादी सुवासिक महिला असेल तर तिची ओटी देखील भरू शकता. यामुळे देखील आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आपल्या दाराजवळ गाय, कुत्रा, मांजर असे पाळीव प्राणी आले तर त्यांना देखील हकलून लावायचं नाही. तुम्ही त्यांना काहीतरी खायला द्यायचं आहे. अगदी पुरणपोळी खायला दिली तरी पण चालेल. आता या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला काही भाज्यांचे सेवन हे करायचे नाही. आता या दिवशी अगदी तुम्ही खीरपुरी बनवू शकता किंवा आमरसपुरी बनवू शकता किंवा पुरणपोळीचा नैवेद्य बनवला तरी पण चालेल. पण जो काही नैवेद्य आहे तर तो नैवेद्य हा सात्विकच असावा. आता या दिवशी आपण त्यामध्ये कांदा लसूण हा टाकायचा नाही, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो. तसेच गुढीपाडव्याचा जो अगोदरचा दिवस आहे त्या दिवशी देखील आपण मांसाहार हा संपूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तसेच या दिवशी आपण घरामध्ये नकारात्मक देखील बोलायचं नाही. आपण जर असे केले तर आपल्याच घरामध्ये नकारात्मकता पसरते आणि आपण जी काही पूजा केली तर त्या पूजेचे देखील फळ आपल्याला मिळत नाही. आता या गुढीपाडव्याच्या दिवशी आपण घरामध्ये वांग्याची भाजी आहे तर तिचे सेवन करायचे नाही. तसेच कोबीची भाजी देखील आपण गुढीपाडव्याच्या दिवशी बनवायची नाही. तसेच मुळाचे देखील आपण सेवन करू नये आणि मसूर डाळीचा वापर देखील आपण करायचा नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.